ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. मित्रांनो, 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे आणि या सर्वपित्री अमावस्याबरोबरच पितृपक्ष समाप्त होत आहे. आणि हा पितृपक्ष समाप्त होण्याआधी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते कोणतं काम आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षामध्ये पूर्वजांचे श्राद्ध तर्पण पिंडदान न केल्याने पितृदोष लागतो. पितृपक्षातील हे दिवस पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद प्राप्तीसाठी महत्त्वाचे दिवस मानले जातात. मानले जाते की या पितृपक्षादरम्यान पितरांना मनोभावे जे काही अर्पण कराल त्याने पितर अतिप्रसन्न होतात व आशीर्वाद देतात. शास्त्रानुसार ज्यांच्यावर पितरांची कृपा होते त्यांच्यावर समस्त देवीदेवतांची कृपा आशीर्वाद राहतात. पितृपक्ष हे पितरांना समर्पित असते, त्यामुळे या दरम्यान कोणतेही मांगलिक शुभकार्य करू नये. या 15 दिवसात पितृशांतीसाठी श्रीमद भगवद्गीताचे वाचन अवश्य करावे. पितृपक्ष दरम्यान मानले जाते की आपले पूर्वज पृथ्वीवर विचरण करतात. हिंदू धर्मामध्ये पितृशांतीसाठी श्राद्धकर्म खूप महत्त्वाचे मानले आहे. मानले जाते की आपल्या पूर्वजांचे विधिपूर्वक श्राद्ध व तर्पण न केल्यास त्यांना मुक्ती मिळत नाही. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार देवतांना प्रसन्न करण्याआधी व्यक्तीस आपल्या पितरांना प्रसन्न करावे लागते. पितरांच्या शांतीसाठी प्रत्येक वर्षी भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्वपित्री अमावस्यापर्यंत पितृपक्ष श्राद्ध केले जातात. मानले जाते की ज्या घराचे पितर तृप्त असतात त्यांना पितरांबरोबरच देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पितृदोषातून त्यांची मुक्ती होते. मानले जाते की ज्याला पितृदोष आहे त्या व्यक्तीच्या जीवनात संकट, अपयश सतत येत असतात. त्यामुळे आज आपण पितृपक्षाच्या दरम्यान अथवा ते संपण्याआधी आपल्याला एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे भगवान श्रीहरी, माता लक्ष्मी कृपाप्राप्ती होते, त्याचबरोबर पितरांचेही आशीर्वाद प्राप्ती होते. मित्रांनो, आपण जो उपाय पाहणार आहोत तो या पितृपक्षामध्ये दररोज करायचा आहे आणि दररोज जर शक्य नसल्यास पितृपक्ष संपण्याआधी किंवा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी किंवा सर्वपित्री अमावस्याच्या आधी पण आपण हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी किंवा रात्री करावायचा आहे. हा उपाय सकाळी किंवा दुपारी करू नये. हा उपाय करण्यापूर्वी स्वच्छ आंघोळ करावी अथवा हातपाय स्वच्छ धुवावे, स्वच्छ वस्त्र घालावे. त्यानंतर एक दिवा घ्यायचा आहे, त्यात वात लावावी, त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर मोहरीचे तेल आपण टाकायचे आहे. तसेच त्यात थोडेसे काळे तीळ देखील आपण टाकायचं आहे. या उपायासाठी आपण मातीचा, पितळाचा अथवा कणकेचा दिवाही घेऊ शकता. कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये मीठ नसावे.
दक्षिण कोपरा स्वच्छ करायचा आहे. नसेल तर स्वयंपाकघरातील दक्षिण कोपरा स्वच्छ करावा. दिव्याची वात ही दक्षिण दिशेकडे असावी, म्हणजेच दिव्याचे मुखे दक्षिण दिशेकडे असावे. दिवा तसाच जमिनीवर ठेवू नये. त्याखाली एखादे कापड अंथरून एखादी प्लेट ठेवा अथवा तांदूळ ठेवावे, त्यावर तो दिवा आपण ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर श्री गणेशास प्रणाम करावा, श्री विष्णूचे स्मरण करावे, माता लक्ष्मीला प्रणाम करावा, दीपदेवतेस प्रणाम करावा. पितरांच्या आत्म्या शांतीसाठी दीप प्रज्वलन करून आपण प्रार्थना करायची आहे. तसेच पितृदोष मुक्तीसाठी देखील प्रार्थना करायची आहे. तसेच दिवा लावल्यानंतर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा कमीत कमी 11 वेळेस व जास्तीत जास्त आपण 108 वेळेस जप अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर पितृमंत्राचा देखील आपण जप करायचा आहे. तो मंत्र आहे ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. हा मंत्र पितृमंत्र जप करत असताना आपण दक्षिण दिशेकडे तोंड करून तो पितृमंत्र म्हणायचा आहे. शास्त्रानुसार सांगितले आहे की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली गेलेली आहे. या दिशेला पितरांचा वास असतो. त्यामुळे पितृपक्षात हा दिव्याचा उपाय केल्याने व मंत्रजप केल्याने पितरांचे असीम कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात व पितृदोषातून मुक्ती होऊन पितृ आशीर्वादात रूपांतर होतात. तर अशा पद्धतीने आपण पितृपक्ष संपण्याआधी किंवा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण हा उपाय अवश्य करायचा आहे. धन्यवाद.